नमस्कार मित्रांनो मित्रांनो या नवरात्रीत सिंह राशीधारकांसाठी माता दुर्गेची खास कृपा आणि अद्भुत भविष्यवाण्या घेऊन आलो आहोत. या पर्वाचा प्रत्येक दिवस तुमच्या जीवनात नवीन संधी, सुखसमृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती घेऊन येईल. मित्रांनो, शारदीय नवरात्री दरवर्षी पूर्ण भक्तिभाव आणि उत्साहाने साजरी केली जाते. पण या वर्षीची नवरात्री विशेष आणि अलौकिक राहणार आहे. वैदिक पंचांगानुसार बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत पवित्र नवरात्री साजरी केली जाईल. यावेळी एक अनोखा संयोगही बनत आहे, कारण चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवस तृतीया तिथी असल्यामुळे ही नवरात्री संपूर्ण दहा दिवसांची असेल. शास्त्रांमध्ये दहा दिवसांची नवरात्री अत्यंत शुभ आणि कल्याणकारी मानली जाते. दरवर्षी माता दुर्गा वेगवेगळ्या वाहनांवर बसून भक्तांच्या जीवनात येतात. कधी सिंहावर, कधी घोड्यावर, कधी पालखीत आणि कधी नवव्यात. पण या वर्षी माता दुर्गा हत्तीवर बसून आपल्या भक्तांच्या घरात येत आहेत. हत्तीवर बसणे शास्त्रांनुसार सुख, समृद्धी, अन्नधन आणि पावसाचे प्रतीक आहे. जेव्हा माता दुर्गा हत्तीवर येतात, त्याचा थेट अर्थ असा आहे की भक्तांच्या जीवनात ऐश्वर्य, समृद्धी आणि आनंदाचा पाऊस पडणार आहे. घर आणि कुटुंबात शांततेचे वातावरण राहील आणि सर्वत्र शुभवार्ता मिळतील. सिंह राशीधारकांनो, तुमच्यासाठी ही नवरात्री आणखी खास राहणार आहे. यावेळी माता दुर्गेची कृपा तुमच्या राशीवर विशेष रूपाने पडणार आहे. नवरात्री दरम्यान माता शैलपुत्रींचे दिव्य आशीर्वाद सिंह राशीच्या लोकांना प्राप्त होतील. इतकंच नाही तर यावेळी बनणारा मंगळा गौरी योग तुमच्या जीवनात अप्रत्याशित बदल घडवून आणणार आहे. लांबच्या काळापासून अडकलेले काम पूर्ण होतील आणि तुमच्यासाठी नवीन संधी उघडतील. सिंह राशीधारकांनो, ही नवरात्री तुमच्यासाठी फक्त पूजापाठ आणि उपवासाचा पर्व नाही, तर जीवनात येणाऱ्या नवीन बदलांचा आणि शुभ संयोगांचा संकेत आहे. माता दुर्गेच्या विशेष कृपेने तुमच्या जीवनात उन्नती, सुखसमृद्धी आणि आध्यात्मिक अनुभवाची अनुभूती होईल. मित्रांनो, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत माता दुर्गेच्या कृपेने सिंह राशीधारकांसाठी पाच मोठ्या भविष्यवाण्या. या पाच भविष्यवाण्या तुमच्या जीवनात सुवर्णमय बदल घडवू शकतात आणि येणार काळात मार्गदर्शन करतील. पण त्यापूर्वी जर तुम्हाला हवे असेल की माता दुर्गेची दिव्य कृपा नेहमी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहो, तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा जय माता दुर्गा. चला तर मग जाणून घेऊया सिंह राशीसाठी माता दुर्गेच्या पाच मोठ्या आशीर्वादांची खास माहिती. पहिली भविष्यवाणी, करिअरमध्ये नवीन उंची आणि नेतृत्वाचे वरदान.
सिंह राशीधारकांनो, तुमची पहिली भविष्यवाणी सांगते की या नवरात्रीत माता शैलपुत्रींची दिव्य कृपा तुमच्यावर विशेष रूपाने पडणार आहे. माताचे आशीर्वाद तुमच्या करिअरमध्ये स्थिरता, आत्मविश्वास आणि यश घेऊन येतील, ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून प्रतीक्षा करत होता. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्याप्रमाणे तुमच्या जन्मजात नेतृत्वाची क्षमता असते. या नवरात्रीत माता दुर्गा तुमच्या या शक्तीला अधिक तीव्र करणार आहे. ज्यांना लांब काळापासून प्रमोशन किंवा मोठ्या संधीची अपेक्षा होती, त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. कामाच्या क्षेत्रात तुमचा मान वाढेल, उच्चपद प्राप्त होईल आणि तुमच्या निर्णयांना महत्त्व दिले जाईल. जो कोणी बेरोजगारी किंवा अस्थिर करिअरच्या अडचणींना सामोरे जात होता, त्यांच्यासाठी ही नवरात्री नवीन दिशा घेऊन येईल. माता हत्तीवर बसून तुमच्या जीवनात अन्न, धन आणि यशाचे पाऊस घालण्यासाठी येत आहे. आतापर्यंत अपयशी ठरलेल्या प्रयत्नांना यश मिळेल आणि मनपसंत नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल. तुमची मेहनत आणि प्रतिभा आता व्यर्थ जाणार नाही. हा काळ तुम्हाला नवीन ओळख आणि मोठा व्यासपीठ देईल. सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या कार्याचे कौतुक करतील आणि लोक तुम्हाला आदर्श मानतील. माता शैलपुत्रीचा संदेश आहे, सिंहाप्रमाणे धैर्यवान बना, तुमच्या ध्येयावर ठाम रहा. जसे पर्वत स्थिर राहतो, तसेच तुमच्या कर्मात दृढता ठेवा. विजय निश्चित आहे. दुसरी भविष्यवाणी, धन, व्यवसाय आणि अडकलेल्या कामांमध्ये विजय. सिंह राशीधारकांनो, तुमची दुसरी भविष्यवाणी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या देवी माता ब्रह्मचारिणीशी संबंधित आहे. माता ब्रह्मचारिणी तप, संयम आणि अपार शक्तीचे प्रतीक मानल्या जातात. त्यांच्या हातात जपमाला आणि कमंडल साधना आणि धैर्याचे अद्वितीय प्रतीक आहे. शास्त्रांमध्ये म्हटले आहे, देवी सर्वभूतेषु तपस्विनी रूप संस्थिता. म्हणजेच माता ब्रह्मचारिणी प्रत्येक जीवामध्ये तपस्विनी स्वरूपात विद्यमान असतात. प्रिय सिंह राशीधारकांनो, या नवरात्रीत माता ब्रह्मचारिणीचा आशीर्वाद तुमच्या आर्थिक आणि व्यावसायिक जीवनाला नवीन दिशा देणारा आहे. ज्यांचा व्यवसाय दीर्घकाळ स्थिरावस्थेत होता किंवा ज्यांच्या कार्यांमध्ये वारंवार अडचणी येत होत्या, ते आता वेगाने प्रगती करणार आहेत. तुमच्या व्यवसाय आणि आर्थिक स्थितीत अप्रत्याशित उन्नती होईल. पैशाशी संबंधित अडथळे दूर होतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. यावेळी बनणारा मंगळा गौरी राजयोगही तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. जे धनराशींवर वर्षानुवर्षे रोख होती किंवा जे लोक तुमचा पैसा थांबवून ठेवले होते, त्यांच्याकडून आता शुभ वार्ता मिळेल. थांबलेले धन अचानक तुमच्याकडे परत येऊ शकते. हा योग तुमच्या जीवनात आर्थिक सवलत आणि भौतिक समृद्धीचा मार्ग मोकळा करेल. पण मित्रांनो, हा काळ फक्त धन आणि व्यवसायाच्या उन्नतीसाठी नाही, तर आत्मिक शांतीसाठीही उपयुक्त आहे.
माता ब्रह्मचारिणीचा संदेश आहे की तप आणि संयमाने प्रत्येक अशक्य कार्य शक्य होते. सिंह राशीधारकांनो, तुमच्यातील धैर्य अगदी सिंहासारखे आहे. जर तुम्ही संयम आणि सातत्यपूर्ण प्रयत्न ठेवले तर कोणतीही अडचण तुमच्या मार्गात येऊ शकत नाही. या नवरात्रीत माता ब्रह्मचारिणीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. धनाची वाढ, व्यवसायातील विजय आणि थांबलेले कार्य यशस्वी होतील. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक समृद्धी आणि आत्मबल दोन्ही घेऊन येईल. तिसरी भविष्यवाणी. शिक्षण, स्पर्धा आणि विजयाचा काळ. सिंह राशीधारकांनो, तुमची तिसरी भविष्यवाणी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाच्या देवी माता चंद्रघंटा यांच्याशी संबंधित आहे. माता चंद्रघंटा यांच्या मस्तकावर अर्धचंद्र असून त्यांच्या गळ्यात बोजत असलेली दिव्य घंटा त्यांना विशेष साहस, शौर्य आणि विजयाची देवी बनवते. दहा भुजांच्या माता चंद्रघंटा यांचे स्वरूप केवळ शक्तीचे प्रतीक नाही, तर त्यांच्या स्पर्शाने भक्तांच्या जीवनात आत्मविश्वास, पराक्रम आणि शांतीची अनुभूती होते. सिंह राशीधारकांसाठी ही नवरात्री विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धकांसाठी आणि जे कोणी कोणत्याही क्षेत्रात प्रतिस्पर्धा करत आहे त्यांच्यासाठी अत्यंत शुभ राहील. जे विद्यार्थी दीर्घकाळ कठोर परिश्रम करत आहे त्यांच्यासाठी आता यश निश्चित आहे. तुमची एकाग्रता, साहस आणि आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे अभ्यास आणि तयारी उत्कृष्ट निकाल देतील. जे युवा स्पर्धक परीक्षा, सरकारी नोकरी किंवा कोणत्याही मोठ्या लक्ष्याची तयारी करत आहे त्यांच्यासाठी हा काळ विजय आणि उपलब्धीचा आहे. माता चंद्रघंटा यांच्या कृपेने तुमची मेहनत रंग आणेल आणि निकाल तुमच्या अपेक्षेपेक्षा उत्तम राहतील. माता चंद्रघंटा यांचा संदेश आहे, भीतीवर विजय मिळवा, धैर्याने पुढे जा, सिंहासारखे तुमच्या लक्ष्यावर ठाम रहा. विजय निश्चित आहे. ही भविष्यवाणी फक्त विद्यार्थ्यांपुरती मर्यादित नाही. जे कोणी सिंह राशीधारक जीवनातील कोणत्याही स्पर्धेत आहे, मग ते व्यवसायातील आव्हान असो, कोर्ट कचहरीतील मामला असो किंवा वैयक्तिक जीवनातील अडचण असो, माता चंद्रघंटा यांच्या कृपेने तुमची यशस्वीता निश्चित आहे. या नवरात्रीत सिंह राशीधारकांना साहस, आत्मबल आणि विजयाचा वरदान मिळेल, जे त्यांना प्रत्येक स्पर्धेत उत्कृष्ट आणि विजयी बनवेल. चौथी भविष्यवाणी. वैवाहिक जीवन आणि संबंधांमध्ये नवीन अध्याय. सिंह राशीधारकांनो, तुमची चौथी भविष्यवाणी तुमच्या वैवाहिक जीवन आणि संबंधांशी संबंधित आहे. या नवरात्रीत तुमच्या जीवनात प्रेम, समर्पण आणि नवीन संबंधांची मधुर सुरुवात होईल. ज्योतिषीय दृष्टिकोनातून यावेळी बनणारा मंगला गौरी योग वैवाहिक आणि दाम्पत्य जीवनाशी संबंधित शुभ वार्ता देतो.
ज्यांचे विवाह दीर्घकाळ उशिरा झाले होते किंवा ज्यांच्या नात्यात मनमुटाव आणि अंतर निर्माण झाले होते, त्यांच्यासाठी ही नवरात्री सुवर्णमय संधी घेऊन येईल. माता अंबेच्या कृपेने तुमच्या जीवनात आदर्श आणि स्नेहपूर्ण संबंध येण्याची प्रबल शक्यता आहे, ज्यांना तुम्ही आणि तुमचे कुटुंब आवडेल. हा संबंध तुमच्या जीवनात स्थिरता, सन्मान आणि प्रेमाचे आधार बनेल. जे सिंह राशीधारक आधीपासून विवाहित आहेत, त्यांच्यासाठीही ही नवरात्री मंगलमय राहील. माता शैलपुत्री आणि माता कुष्मांडा यांच्या कृपेने वैवाहिक जीवनातील गैरसमज आणि तणाव दूर होतील. पती पत्नीच्या संबंधात नवीन गोडवा आणि गहन प्रेमभावना येईल. माता यांचा संदेश आहे, सिंहासारखे आपल्या नात्यात धैर्य आणि समज ठेवून चालावे. प्रेम आणि सन्मानाने सर्व अडचणी संयम आणि धैर्याने पार करा. पाचवी भविष्यवाणी. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी. सिंह राशीधारकांनो, तुमची पाचवी भविष्यवाणी सांगते की कुटुंबात प्रेम, एकता आणि आपसी समज असल्यास जीवनातील प्रत्येक अडचण सुलभ होईल. या नवरात्रीत माता दुर्गा विशेषतः कुटुंबातील सुख, शांती आणि सौहार्दाचे आशीर्वाद देणार आहे. माता गौरींच्या कृपेने घरातील दीर्घकाळ चाललेले मतभेद, भांडण किंवा अंतर आता संपेल. भाऊ बहीण, पालक आणि नातेवाईक यांच्यात आपसी समज आणि सहकार्य वाढेल. पती पत्नीच्या नात्यात नवीन गोडवा येईल आणि घरातील वातावरण सौहार्दपूर्ण बनेल. या नवरात्रीत तुमच्या घरात कोणतेही शुभ कार्यही पूर्ण होऊ शकते, जसे की विवाह, संतानप्राप्ती किंवा नवीन मंगलकार्य. पालकांचा आशीर्वाद तुमच्या भाग्याला बळकट करेल आणि नवीन जबाबदाऱ्या तुमच्या जीवनाला अधिक समृद्ध करतील. विशेषतः ज्या कुटुंबांमध्ये वर्षानुवर्षे संपत्ती किंवा आर्थिक विवाद होते किंवा ज्यांच्या नात्यात ताण होता, त्यांच्यासाठी माता स्कंदमातेची कृपा वरदान ठरेल. त्यांच्या आशीर्वादाने थंड बर्फ वितळेल, भांडणे संपतील आणि कुटुंबात पुन्हा प्रेम आणि आपुलकी परत येईल. या काळात सिंह राशीधारकांचे आरोग्यही उत्तम राहील. मानसिक शांती आणि कुटुंबियांचे सहकार्य मिळाल्यामुळे तुम्ही स्वतःला अधिक मजबूत आणि सकारात्मक अनुभवणार आहात. माता दुर्गेचा संदेश आहे, जिथे कुटुंबात प्रेम आणि एकता आहे, तिथे लक्ष्मी आणि समृद्धी स्वतः वास करतात. मित्रांनो, या नवरात्रीत माता दुर्गेची कृपा तुमच्या जीवनात प्रेम, समृद्धी, शांती आणि विजय घेऊन येईल हे निश्चित आहे. या पाच भविष्यवाण्या तुमच्या मार्गदर्शनासाठी आणि जीवनात सुवर्णमय बदल घडवण्यासाठी आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा लिहा, जेणेकरून माता यांची कृपा नेहमी तुमच्यावर राहील.